नमस्कार मैत्रिणींनो, एस के क्रिएशन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळीकडे वाळवणीचे प्र पदार्थ बनवले जातात. वडे, पापड, चकल्या, कुरडया असे बरेच पदार्थ बनवले जातात. त्याचबरोबर आपण वर्षभर टिकणारा तिखट मसाले, हळद, गोडे मसाले, खानदेशी मसाला किंवा काळा मसाला, कांद कांदा लसूण मसाला असे बऱ्याच प्रकारचे मसालेही आपण वर्षभरासाठी बनवून ठेवतो. तर त्यातलाच एक पदार्थ आज मी बनवणार आहे, तो म्हणजे सर्वांचा आवडता लोकप्रिय असा कांदा लसूण मसाला. तर हे साहित्य पाहून तुमच्या लक्षात आलंच असणार आहे की आज आपल्याला मसाला करायचा आहे आणि चटपटीत आणि असा झणझणीत आणि चटकदार आपण आज मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेली आहे एक अर्धा किलो साधी मिरची मी घेतलेली आहे. आता तिला उन्हात वाळवायचं आहे. अर्धा किलो धणे घेतलेले आहे, अर्धा किलो बेडगी, पाव किलो बेडगी मिरची घेतली आहे आणि पाव किलो लवंगी मिरची, म्हणजे आपली पूर्ण एक किलो मिरची तयार आहे. आणि त्यासाठी लागणारा हा मसालाही मी इथं आणलेला आहे. तो मी भाजताना तुम्हाला सांगेलच किती ग्रॅम घेतला आहे ते. आणि आपण कांदा लसूण मसाला तयार करतो आहे. तो घेतला एक किलो कांदा आणि पाव किलो लसूण आणि अर्धा किलो खोबरं. तर आता सर्वात पहिले आपल्याला हे सर्व मसाले उन्हात वाळत ठेवायचे आहे आणि तोपर्यंत एक तासभर यांना ऊन दाखवायचं आहे. तोपर्यंत लसूण सोलून घ्यायचा आहे, कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि खोबरं किसून घ्यायचं आहे. याला जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ आपण हे मसाले उन्हात राहू देऊयात. कांदा या पद्धतीने मी कापून घेतलेला आहे. तर आपण कांद्यापासूनच मसाला तयार करायला सुरुवात करून देऊया. चला तर मग आता आपण याला गॅसवर भाजायला घेऊयात. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला तेल नाही टाकायचं आहे. आपण आता फक्त कांदा घालणार आहोत. आता या कांद्यातलं पूर्ण पाणी न जाईपर्यंत आपल्याला याला बिना तेलाचं छान परतून घ्यायचं आहे. यातलं सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. कांदा आपला आता छान गुलाबी गुलाबी होत आलेला आहे. तर याला पाणी सुटलं पाहिजे आणि कांदा छान शिजला पाहिजे म्हणून आपण त्यात घालणार आहोत एक चमचा खडे मीठ, म्हणजे कांदा पटकन शिजेल. आणि आता याला आपण दुसऱ्या स्टोववर ठेवून देऊ, याला वेळ लागेल शिजायला म्हणून. तर आपण आता एका गॅसवर लगेच मिरची पण भाजायला घेऊया आणि याला दुसऱ्या स्टोववर ठेवूया. आता हा कांदा मी दुसऱ्या स्टोववर शिफ्ट केला आहे आणि आता आपण त्याला झाकण ठेवून देऊया. आणि आता ह्या मोठ्या गॅसवर मी एक मोठी कढई घेतली आहे. तर आता आपण मिरची भाजण्यासाठी कढईत अगदी थोडंसं असं तेल घ्यायचं आहे आणि मग आपण आता त्यात मिरची टाकूया.
खडा
आणि आता आपल्याला खडा मीठ पण घालायचं आहे. आता आपण एक चमचा खडा मीठ घालूया आणि मग त्यावर आपण लाल मिरची घालायची आहे.
आणि हिला सारखं चाळत राहायचं आहे. आपण आता तेल आणि थोडं मीठ घातलेलं आहे आणि पण आपल्याला मिरची सारखी चाळत राहायची आहे, जळू नाही द्यायची. या पद्धतीने आपण हिला छान आता भाजून घेऊया कुरकुरीत आवाज येईपर्यंत. मिरची आता आपली छान भाजल्या गेली आहे. आता ही मिरची आपण एका मोठ्या पाटीमध्ये बाजूला काढून घ्यायची आहे. आता आपण दुसरी मिरची भाजणार आहोत. तर ती मिरची भाजताना आधी थोडंसं तेल घालायचं आहे, खूप जास्त तेल नाही घालायचं. आणि या मिरची भाजताना आता पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ वापरायचं आहे. एक चमचा मीठ आपण घालूया आणि लगेचच आता दुसरी मिरची पण भाजायला घ्यायची आहे. हिला आपण पहिली मिरची भाजली त्याच पद्धतीने ही भाजून घेऊया. सारखा हात चालवत राहायचा आहे असा, म्हणजे मिरची जळणार नाही. आता ही मिरची आपण भाजतोय, भाजता भाजताच आपण आपल्या कांद्याकडे पण पाहूया. गॅस कमीच ठेवलेला आहे, मिरची जळू पण नाही द्यायची आपल्याला. कांदा पण छान वाफतच आलेला आहे. हे बघा मस्तच वाफतोय छान. त्याचं पूर्ण पाणी निघून जाऊ द्यायचं आहे. आता आपण ही मिरची पण काढून घेऊया. ही मिरची पण झालेली आहे. सर्व एका मोठ्या भांड्यात अशी मिरची काढून घ्यायची आहे आपल्याला. आता आपलं फक्त तिसरी मिरची लवंगी मिरची राहिली आहे, ती पण अगदी थोड्या तेलात छान परतून घ्यायची आहे. तिघं मिरच्यांना आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं, थोडे थोडे मीठ घालायचे आणि छान भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मसाला अतिशय सुंदर होणार आहे. कांदा पण छान होत आहे. हिला पण आपण भाजून घेऊया. आता ही मिरची पण छान भाजल्या गेली आहे. आपल्या तिघं मिरच्या मस्त भाजल्या गेलेल्या आहेत. आता हिला पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच कढईत आपण तेल न घालता, तेलाचीच कढई आहे ही, तर आता आपण धने भाजून घेऊया. कांद्याचा गॅस आता मी बंद केलेला आहे कारण की तो छान झालेला आहे. मिरची इतकी छान भाजल्या गेलेली आहे, मस्तच वास येतोय घरभर. आता धनेही भाजून घेऊयात. आता आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. मी इथं सर्व खडे मसाले काढून घेतलेले आहे. चला तर मग आपण आता एक एक करून मसाले भाजून घेऊया. काही चार पाच मसाले जे असे आहेत की त्यांना आपल्याला ते तळायचे असतात, ते आपण नंतर तळूयात. आता ही मोठीच कढई आहे, गरम झालेली आहे, म्हणून मग मी आता मेथी भाजून घेते. आपण छोटी कढईत पण भाजू शकतो. मेथी कडक असते म्हणून मी आता हिला बाजूला काढून घेते.
मेथीचा आता रंग बदलला आहे, तर आता आपण याला काढून घेऊया. आता तिळी भाजूया. तिळी पण पटकन भाजली जाते, त्यामुळे तिला पण स्पेशलच भाजून घेऊया. चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तिळीचा आता आवाज यायला लागलेला आहे, आपण हिला काढून घेऊया. आता भाजूयात आपण खसखस. मी ह्या पण किती प्रमाणात घेतलं आहे, किती किती ग्रॅम घेतलं आहे मी ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणारच केलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकतात. आता जिरं भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व मसाले आपण भाजून भाजून धन्यांजवळ काढून घेत आहोत. जिरं पण आता छान भाजलं गेलं आहे, आपण हे काढून घेऊया आता लगेच. आता मोहरी भाजून घ्यायची आहे तडतड आवाज येईपर्यंत आणि हिला भाजून लगेच आपण धन्यांजवळ काढून घेऊ. आता मसाला भाजायचा आहे. आता बरेच मसाले आपल्याला एकत्रच भाजायचे आहे. आता ही आहे लवंग, मिरे, गॅस मिडियमच ठेवायचा आहे, मोठी वेलची, हिरवी इलायची, बादल फूल, दालचिनी. आता हे सर्व खडे मसाले मी आणलेले आहेत. तर आता आपण यांना छान भाजून घेणार आहोत. खूप सुंदर वास येतो आहे मसाल्यांचा. त्यांना छान खमंग मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. आता हे मसाले पण छान भाजले गेले. आपण आता याच्यावर हे धन्यावर काढून घेतले. आता काही मसाले आपल्याला तळून घ्यायचे असतात, त्यासाठी मी कढईत तेल टाकते. तेल तापू द्यायचं आहे. तेल तापलं आहे तर आता आपण गॅस कमी करून द्यायचा आहे. आणि आता या गरम तेलात आपल्याला तेजपान तळून घ्यायचे आहेत छान. आता याचा छान रंग बदलला आहे, लगेचच तळले जातं हे, तर आपण याला लगेच काढून घेऊया. आता आपण सुंठ तळून घेऊया. सुंठ जसं तळत जातं तसं छान फुलून आलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला काढून घेऊया. आता आपल्याला तळायचा आहे हिरा हिंग, मसाल्यांसाठी स्पेशल असतो हा. छान हा पण मस्त फुलून येतोय, पाहू शकता तुम्ही. त्याचा रंग बदलला आहे. आता याला आपण काढून घेऊया. आता हे सोरागड्डा हा मसाला आहे, त्याला आपल्याला तळून घ्यायचा आहे. याचा पिवळा रंग येतो आणि छान फुलून पण येतो. हा मसाला तुम्ही पाहू शकतात किती छान फुलून येतो हे. जसं जसं हा तळला जातोय तसं तो मस्त फुलून येतोय, खूपच सुंदर. आणि याला रंग येतोय, छान पिवळा रंग येतो याला. हे पहा किती मस्त फुलून आले. हे तीन छान फुलून आले, यांना आपण काढून घेऊयात. खूप हलके फुलके पण झाले आहेत हे तळल्यामुळे.
हा पण बघा किती सुंदर फुलून आलेला आहे, मस्तच. आता हा कांद्याचा गॅस जो आपण बंद करून ठेवला होता तो मी आता चालू केलेला आहे आणि हे तेल आपल्याला त्या कांद्यात टाकायचं आहे. हा तेलाचा गॅसही मी मीडियम ठेवणार आहे, कारण की आपल्याला लगेचच खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. आता यात आपण तेल टाकलेलं आहे. आता कांदा आपल्याला छान लाल होऊ द्यायचा आहे, त्यातलं तेलही आटून जातं, तोपर्यंत आपण याला आता छान सारखं शिजू द्यायचं आहे. त्यातलं पाणी तर आधीच निघून गेलेलं आहे, त्याला आपण छान तेलात शिजू देऊयात लाल होईपर्यंत. तर या कढईत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण सगळ्यात शेवटी खोबरं भाजायला घेतलेलं आहे, कारण की खोबरं छान भाजलं जातं.
खोबरं लय महाग आहे.
खोबरं पण आता आपण मीडियम फ्लेमवर भाजत आहोत. खोबरं भाजता भाजता आपल्याला कांद्याकडे पण पाहत राहायचं आहे. कांदाही छान परतला जात आहे, तुम्ही पाहू शकता. याला पण सारखं चाळत राहायचं आहे, नाहीतर खाली चिटकायला नको. जळला तर त्याचा कडवट वास येईल, त्यामुळे जळू पण नाही द्यायचा, करपायलाही नको तो, सारखं चाळत राहायचं आहे. कांदा आपला आता छान परतला गेलेला आहे, मस्त शिजून गेलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आपले हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. तर आपल्याला त्यात टाकायची आहे बडीशोप. ही भाजायची नाही आहे, कच्च्या बडीशोपची चव छान येते. आता याला गार होऊ द्यायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त काळं नाही करायचं आहे, कारण की आपला काळा मसाला नाही आहे, कांदा लसूण मसाला आहे. आणि कांदा मसाला कांदा लसूण मसाला असा छान लाल आणि झणझणीत असा मस्त दिसतो. तर खरपूस असं भाजायचं आहे फक्त खोबरं. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि सर्व मसाले आपल्याला आता गार होऊ द्यायचे आहेत. आपली मिरची सुंदर भाजून झालेली आहे आणि आता इकडे मसाले भाजून झाले आहे, खोबरं भाजून झालं आहे, कांदा पण भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. ते तो खोबरं हा लसूण घेतलेला आहे वेगळा, कांदा ते एका डब्यात घेऊन घेतलेला आहे आणि हे मसाले आता हे गार झाले, हे सर्व पदार्थ गार झाले की एका कॅरी बॅगमध्ये भरायचे आहे आणि कांडप मशीनमधून आपण याला कांडून कुटून छान मस्त मसाला तयार करून आणणार आहोत. आणि मी एक किलो मीठ पण घेतलेलं आहे, जाड मीठ, ते त्या कांडणाऱ्या मावशी जसं लागेल तसं त्या टाकतील. आपण घरून एक किलोचं पॅकेट घेऊन जायचं. तर आता हे सर्व गार झाले की आपण कांडप मशीनवर जाऊया. आलेलो आहोत कांडप मशीनमध्ये, तुम्ही पाहू शकतात. आता मावशी सर्वात पहिले मिरची टाकणार आहे आणि मग मिरची थोडी कुटल्या गेली की नंतर धने टाकणार आहेत, म्हणजेच आपले गरम मसाले, नंतरच मग खोबरं, लसूण आणि मग कांदा टाकणार आहे. आता मशीन सुरू होईल, आवाज येणार नाही म्हणून मी तुम्हाला आधीच सांगून दिलं. आता आपला मसाला मस्त तयार होणार आहे.
आपला मसाला आता छान कुटून झालेला आहे. खूपच सुंदर असा मसाला झाला आहे, तुम्ही पाहू शकतात मस्त बारीक कुटला गेलेला आहे. आता आपण सर्व मसाला मोजून पाहूया किती झाला आहे तो. मसाला आपला आता छान झालेला आहे. मस्त तीन किलो मसाला आपला तयार झालेला आहे. कांदा लसूण मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण मशीनवरून, कांडक मशीनवरून घरी आलेलो आहोत. मसाला अगदी गरम गरम आहे, त्यामुळे आपल्याला हा मसाला आता एका पाटीत मोकळा करून घ्यायचा आहे, एका मोकळ्या भांड्यात, मोठ्या भांड्यात. मस्त वास येतो आहे, खूप घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा, खूपच सुंदर. त्याला या पद्धतीने आपण असं थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे, एक तास दोन तास. आणि यावर आपण एक पेपर झाकू शकतो. थोडंसं मोकळं करून ठेवूयात. कांदा लसूण मसाला आपला आता छान गार होऊन गेलेला आहे. मी बारीक कोण्याने झाकून ठेवलं होतं की ज्याचा वास निघून जायला नको म्हणून. मस्तच पूर्णपणे गार झालेला आहे आता हा. कांडक मशीनमधून आणतो त्यावेळेला बराच गरम असतो. वा, मस्तच, खूप सुंदर, अतिशय सुगंध वा येत आहे घरामध्ये घरभर, खूपच छान. आता हा मसाला गार झाल्यावर आपण कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. वर्ष दोन वर्ष या मसाल्याला काहीही होणार नाही. खूपच सुंदर झालेला आहे. याच पद्धतीने करायचा, व्हिडिओ दाखवल्या पद्धतीनेच तुम्ही करायचा आहे. तुम्हाला ही कांदा लसूण मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.